नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना 22 ऑगस्टला या दिवशी दर्शपिठोरी अमावस्या आहे, त्या दिवशी संपणार आहे. श्रावण महिना सर्व महिन्यांमध्ये पवित्र आणि श्रेष्ठ मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे आणि भगवान शंकराचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या महिन्यामध्ये आपण काही सेवा केल्यास आपल्याला निश्चितच त्याचे फळ मिळते. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवर येत असतात, म्हणूनच वातावरणामध्ये शिवतत्व हे जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळेच श्रावण महिन्यामध्ये अनेक जण वेगवेगळे अभिषेक करतात, अनेक मंत्रजप, अनेक अध्यायांचे पठण देखील या महिन्यात केले जाते. श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत वाचण्याला खूप जास्त महत्त्व आहे. शिवलीलामृताचा अध्याय 11वा अध्याय दररोज एक वेळेस सकाळ संध्याकाळ एक एक वेळेस आवर्जून ऐकावा. त्यासाठी मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही हा शिवलीलामृताचा 11वा अध्याय सोबत म्हणूही शकता आणि श्रवण देखील करू शकता. हा अध्याय श्रवण आणि पठण केल्याने तुम्हाला रुद्र केल्याचे पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यात या सेवांसोबतच काही उपाय करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटले जाते की या महिन्यात आपण जी काही छोटी मोठी सेवा करतो, उपाय करतो, त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये अनेक जण जलाभिषेक, दुग्धाभिषेक, पंचामृताचा अभिषेक करतात, रुद्राभिषेक देखील करत असतात. हे अभिषेक करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. आपण संकल्प करून जर हे अभिषेक केले तर जो काही आपला संकल्प आहे तो 100% पूर्ण होतो आणि आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. या श्रावण महिन्याला सणाचा राजा म्हटले जाते. अनेक व्रतवैकल्य या महिन्यामध्ये साजरी केली जातात. धार्मिकदृष्ट्या हा श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि शुद्ध असल्यामुळे या महिन्यामध्ये काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा आणि साधा सोपा उपाय सांगणार आहे. श्रावण महिना संपण्या अगोदर कसंही करून हे टाळूच नका. हे फूल दिसले तर अजिबात सोडू नका. कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तुमची पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे फूल तुम्हाला करोडपती बनवेल आणि तुमच्या कितीही कठीणातली कठीण इच्छा असतील त्या पूर्ण होतील. पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील आणि लक्ष्मी कायम तुमच्या घरामध्ये वास करेल. तर असे कोणते फूल आहे जे आपल्याला श्रावण महिना संपण्याआधीच आणायचे आहे, त्यानंतर ह्या फुलाचे काय करायचे आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही नक्की बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघायला मिळतील. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला श्रावण महिना संपण्याआधीच करायचा आहे. श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार आलेले आहेत, त्यातील एक श्रावण सोमवार झाला आहे. आता 3 सोमवार बाकी आहेत आणि म्हणूनच तुम्हाला शक्य असेल तर या तिन्ही सोमवारीपैकी एका सोमवारी तुम्ही हा उपाय करणे योग्य ठरेल याचाच प्रयत्न करा. परंतु तुम्हाला सोमवारी उपाय करणे शक्य नाही झाल्यास तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपवास करू शकता, कारण श्रावण संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे आणि हा उपाय तुम्ही श्रावण सोमवारी केला तर उत्तमच ठरेल. नसता तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. आपल्याला हा उपाय का करायचा आहे आणि हे कोणते फूल आहे जे आपण घरी आणल्यानंतर आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा देखील लवकर पूर्ण होणार आहे. प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा ही असतेच आणि काही काही इच्छा अशा असतात ज्या खूप दिवसापासून आपल्या पूर्ण झालेल्या नसतात आणि आपल्या या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यात भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु कधीकधी नशिबाची साथ मिळत नाही व ह्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर अशा काही उपायाने ह्या देखील इच्छा लवकरात लवकर आपल्या पूर्ण होतील. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नाला यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होत नाहीत. नक्कीच तुम्ही ह्या फुलांचा उपाय जर केला तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या प्रयत्नाला देखील यश मिळेल. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय एकदम सात्विक आहे आणि सात्विक उपायाचे फळ निश्चितच चांगले मिळते आणि 100% मिळते. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील. बऱ्याच वेळेला आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही आणि हवा तेवढा पैसा आपल्याकडे येत नाही. कधी कधी पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर निघून जातो. म्हणजे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती जरी होत असेल तर ती लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही. म्हणूनच लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहण्यासाठी आणि घरातील गरिबी दरिद्रता दूर करण्यासाठी, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा जर एक उपाय केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घराची, मुलाची, पतीची आणि तुमची देखील भरभरून प्रगती होईल. काही दिवसांचं महत्त्व खूप जास्त असतं आणि श्रावण महिन्यामध्ये या पवित्र दिवशी म्हणजे या प्रत्येकच पवित्र दिवस हा श्रावण महिन्यातला असतो आणि या दिवशी जर तुम्ही हा काही उपाय केला तर तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तुमची करोडपती होण्याची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. हिंदू धर्मामध्ये काही झाडांना, फुलांना विशेष महत्त्व आहे. या झाडा फुलांमध्ये देवी देवतांचा वास असतो. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आणि ज्याचं फूल म्हणजे गोकर्णाचे फूल, त्याला आपण अपराजिता असे देखील म्हणतो. आणि जर श्रावण महिन्यामध्ये आपण या फुलाचा उपाय आपल्या घरामध्ये करतो तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. vastushasra मध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, शांती, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. या फुलाचा उपाय जर आपण केला तर आपल्या नशिबाचे दरवाजे उघडतात. गोकर्णाच्या फुलाचा उपयोग महादेव, शनिदेव, विष्णू, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये देखील वापरले जातात. महादेवाला ज्याप्रमाणे धोत्र्याचं फूल, बेलपान प्रिय आहे त्याप्रमाणेच गोकर्णीचं फूल देखील अत्यंत प्रिय आहे. गोकर्णाच्या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदत असते. धर्मग्रंथामध्ये या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा अनेक नावांनी देखील ओळखले जाते. आणि हे जे फूल आहे ही धनाची देवी लक्ष्मी यांच्या संबंधित आहे. हा उपाय आपण जर केला तर आपल्या घरामध्ये सुखशांतीचे वातावरण निर्माण होते आणि लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते.
जो व्यक्ती या दिवशी या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करतो त्याचे राहू केतू शनिदेवताची त्याच्यावर जे काही साडेसाती असेल सर्वाचा त्रास कमी होतो. हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यातल्या कोणत्याही दिवशी करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला गोकर्णीचं एक फूल लागणार आहे. हे फूल तुमच्या घरी असेल, शेजाऱ्यांच्या घरी असेल किंवा इतर कुठेही तुम्हाला हे फूल जर दिसले ते तोडून आणायचे आहे. हे फूल पांढऱ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे अशी दोन फुले लागणार आहेत. ते कशासाठी लागणार आहेत दोन्ही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी करायचा आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे तुमचं शरीर शुद्ध होते, त्यामुळे आपल्या अंगातील नकारात्मकता दूर होते व या उपायांची आपल्याला शीघ्र फलप्राप्ती होते. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे व त्यामध्ये तुम्हाला थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि थोडासा भस्म असेल तर तो देखील टाकायचा आहे. भस्म महादेवाला अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला दोन गोकर्णीची फुले घ्यायची आहेत आणि बेलपत्र घ्यायचे आहेत, पांढरी फुले घ्यायची आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. आता तुम्ही जेव्हा महादेवाच्या मंदिरात जाणार असाल तेव्हा तुम्हाला एक नियम लक्षात ठेवायचा आहे की तुम्हाला चप्पल घालून जायचे नाही, कारण चप्पल जी आहे चामड्याची बनवलेली असते. त्यामुळे हा उपाय करताना तुम्हाला शुद्धतेने आणि पवित्रतेने जायचं आहे. तर चामड्याची चप्पल तुम्हाला घालायची नाही, म्हणजे तुम्हाला चप्पल घालून जायचीच नाही आणि पायाने जायचे आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे दिवा प्रज्वलित असेल तर लगेच हा उपाय करायचा आहे. जर तिथे दिवा प्रज्वलित नसेल तर तुम्ही घरून एक दिवा सोबत घेऊन जा आणि तो तिथे प्रज्वलित करून नंतर हा उपाय करायचा आहे. आपण असे जे काही प्रभावी उपाय करत असतो ते उपाय देवापर्यंत पोहोचवण्याचे काम हे दिवाच करत असते. दिवा हे ज्ञानाचे आणि लक्ष्मीकारक प्रतीक आहे, त्यामुळे दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला शिवलिंगासमोर बसायचे आहे. सर्वप्रथम शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर जी बेलाची पाने आणलेली आहेत ती अर्पण करायची आहेत. पांढरी फुलं सोबत आणलेली आहेत ती अर्पण करायची आहे व त्यानंतर पांढऱ्या रंगाची निळ्या रंगाची गोकर्णाची फुले तुम्ही सोबत आणलेली आहेत ती तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 11 वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर दोन्हीही फुलं तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायची आहेत आणि दोन्ही हात जोडून ज्या काही अडचणी आहेत त्या तिथे सांगायच्या आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतर पांढऱ्या निळ्या रंगाचे जे दोन फुलं तुम्ही गोकर्णाचे शिवलिंगावर अर्पण केले आहे त्यातलं निळं फूल तुम्हाला उचलून घ्यायचे आहे. ते निळं फूल आपल्याला घरी आणायचं आहे. पांढऱ्या रंगाचे फूल शिवलिंगावर तसेच ठेवायचे आहे. घरी आणल्यानंतर हे एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. या फुलाला लक्ष्मीकारक मानले जाते. हे फूल असे अभिमंत्रित करून जर आपण आपल्या घरी ठेवले तर आपल्या घराकडे स्वतःहून देवी लक्ष्मी आकर्षित होते आणि ती आपल्या घरातून कधीही काढता पाय घेत नाही. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना सर्व कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. हे फूल आपल्याला किती दिवस ठेवायचं आहे तर तिजोरीमध्ये एका साईडला ठेवून द्यायचे आहे आणि पुढचा श्रावण महिना येऊपर्यंत तसेच राहू द्यायचे आहे. पुढच्या श्रावण महिन्यात हे फूल विसर्जित करून पुन्हा एकदा हा उपाय करायचा आहे. नक्की करून पहा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांनी कोणी हा उपाय केलेला आहे त्यांना त्याचे फळ नक्की मिळालेले आहे. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो हवा तेवढा चालत नाही आणि उत्पन्न त्यातून मिळत नसेल तर हे निळं फूल तुम्ही तिथेसुद्धा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. उद्योग व्यवसाय चांगला चालायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये शनीची वाईट दशा असेल, राहू केतूचा वाईट प्रभाव जर असेल, जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव असतो तेव्हा आपल्या आयुष्य उद्ध्वस्त होत असते. आपल्या आयुष्यात एवढी संकटं येत असतात की त्याचा सामना करत करत आपलं आयुष्य निघून जाते. आपल्या आयुष्यात अशी समस्या असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यात शनिवारी या गोकर्णाची फुले ही शनिदेवाला अर्पण करायची आहेत. एक फूल असेल तर ते अर्पण करा, जास्त फुलं असतील तर त्याची माळ बनवून तुम्ही शनिदेवाला अर्पण करायची आहे. शनी मंदिर जर जवळ नसेल तर तुम्ही मारुतीला देखील अर्पण करू शकता, कारण मारुती हे शनिदेवाचे परमभक्त होते. शनिदेवांनी स्वतः सांगितलेले आहे की जो कोणी व्यक्ती शनिवारी मारुतीची पूजा करेल त्याच्यावर मी सदैव प्रसन्न राहील. आणि म्हणूनच तुमच्या कुंडलीमध्ये शनीची वाईट दशा असेल तर तुम्ही ही निळी फुले आवर्जून अर्पण करा. रंगाचीच फुले अर्पण करायची आहेत, पांढऱ्या रंगाची अर्पण करायची नाही आहे. त्यानंतर तुमची मुले सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असतील, त्या मुलाला वाईट नजर लागत असेल, त्याची प्रगती होत नसेल, सतत आजारी पडत असेल, उद्धटपणाने वागत असेल, कोणाचे ऐकत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. श्रावण महिन्यातच करायचा आहे आणि शक्यतो शनिवारीच करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक निळ्या रंगाचे गोकर्णीचे फूल घ्यायचे आहेत. हे फूल तुम्हाला तुमच्या मुलाच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. आपल्या घराच्या बाहेर जाऊन हे ज्या काही झाडाच्या कुंड्या वगैरे असतील त्यामध्ये टाकून द्यायचे आहे. हे गोकर्णाचे फूल घरातील नकारात्मकता देखील दूर करण्यासाठी वापरले जाते. जेव्हा असे आपण फूल मुलांवरून उतरवतो तेव्हा त्यांच्यातील सर्व दोष दूर होतात, त्यांची नकारात्मकता देखील दूर होते, तर दोष देखील निघून जाते. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे, जो काही ते अभ्यास करत आहेत तो त्यांच्या लक्षात राहावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादा कर्ता पुरुष आहे, नोकरीत व्यवसायात यश मिळावं, त्याची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यात सोमवारी एक 8 मुखी रुद्राक्ष आणायचा आहे, नवीन आणायचा आहे आणि हा रुद्राक्ष तुम्हाला सोमवारीच मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपली भरभरून प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे आणि तो रुद्राक्ष आपल्याला घरी आणून तुमच्या मुलाच्या गळ्यामध्ये एका लाल पिवळ्या धाग्यामध्ये घालून बांधायचा आहे किंवा घरातील कर्त्या पुरुषांनी गळ्यामध्ये बांधला तरीही चालेल. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की श्रावण महिन्यामध्ये 8 मुखी रुद्राक्ष धारण केला तर आपल्या ज्या काही अडचणी आहे, जी काही संकटे आहेत संपूर्णपणे नष्ट होतात. तर हा एक उपाय तुम्ही श्रावण महिन्यात नक्की करायचा आहे. ते तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, वाद होत असतील, अनेक अडचणी येतात, आर्थिक समस्या देखील आहेत, या सर्व समस्यांवर एक उपाय म्हणजे तुम्ही घरामध्ये गोकर्णीचं झाड नक्की लावा. पांढऱ्या किंवा निळ्या फुलांच्या रंगाचे देखील तुम्ही झाड घरामध्ये लावू शकता. आणि हे झाड शक्यतो आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावले तर असेल आणि तिथे लावणे शक्य नाही झाल्यास आपल्या घराची जी ईशान्य दिशा असेल तिथे लावावं, कारण ईशान्य दिशा ही लक्ष्मी येण्याची दिशा मानली जाते. तिथून सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये येते, म्हणून गोकर्णीचं झाड हे ईशान्य दिशेला नक्की लावा. तर हे असे साधे, सोपे आणि प्रभावी उपाय तुम्हाला श्रावण महिन्यात नक्की करायचे आहेत. धन्यवाद.